नंबर 1, काकडी खाल्ल्याने आणि काकडीचा रस प्यायल्याने दारूची नशा उतरते. नंबर 2, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. नंबर 3, घरात झुरळ झाले असतील तर बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरात जिथे झुरळ झाले असतील तिथे लावावे. झुरळ लगेच गायब होतील. नंबर 4, रात्री दही भात आणि राजमा खाऊ नका. नंबर 5, जर तुम्हाला सतत चिडचिड होत असेल किंवा सतत उदास वाटत असेल तर 2 ते 3 काजूचे सेवन नियमित केल्याने बरे वाटेल. नंबर 6, सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी 1 ते 2 लिटर पाणी उकळून घ्या. त्यानंतर उकळतं पाणी सिंकमध्ये ओता. यामुळे सिंकच्या पाईपला चिटकलेली घाण निघून जाते आणि दुर्गंधी पण येत नाही. नंबर 7, उचकी लागली असेल तर उसाचा रस प्यायल्याने लगेच उचकी थांबते. नंबर 8, दररोज सकाळी स्नान करून तुळशीला आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. हे शुभ असते. असे केल्याने तुम्हाला सूर्यदोषापासून आराम मिळेल. नंबर 9, लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो. नंबर 10, जास्त तिखट पदार्थ आणि मसालेदार पदार्थ अधिक खाण्यामुळे शरीरातील उष्णता वाढू लागते. नंबर 11, भाजीला किंवा वरणाला फोडणी देताना तेल चांगले तापवून घ्या. त्यानंतर त्यात मोहरी टाका. मोहरी तडतडली की नंतर जिरे टाका. जिरे आणि मोहरी एकत्र टाकल्याने वरणाला करपट वास येतो. नंबर 12, कांदा बारीक चिरून 2 चमचे रस काढा. या रसाने केसांना हलक्या हाताने मालिश करा. केस वाढण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. नंबर 13, शेगडीला व्हिनेगर किंवा मिठाच्या पाण्याने स्वच्छ केल्याने दुर्गंधी आणि चिकट डाग निघून जातात. नंबर 14, अंगातून घामाचा वास येत असेल तर पाण्यात गुलाबजल मिसळून आंघोळ करावी.